मित्र हो, नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच त्या व्हिडिओचा खूप चांगला समाचार घेचाल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. टायटल थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलंच आहे की विषय नक्की काय आहे. मित्रांनो, या महाराष्ट्र आपल्या भारत देशामध्ये जेव्हा जेव्हा एक वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न एखादी व्यक्ती करण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेस त्या व्यक्तीच्या जीविताला हा 100% धोकाच असतो. म्हणजे आपण आपल्या स्वातंत्र्य काळापासून आतापर्यंत जरी उदाहरणं घेतली तरी आपल्याला समजून जातील की नक्की आपला भारत देश कसा वेगळ्या पद्धतीने क्रांती घडवण्याच्या बाबतीत अग्रेसर आहे. खरं तर ज्या विषयावरती आपण बोलतोय ते म्हणजे काँग्रेसचे नेते आणि भावी पंतप्रधान होऊ शकतात आणि ज्यांनी सध्या खूप संपूर्ण भारतभर जे काही आता वातावरण तापवलेलं आहे, त्या राहुल गांधींचा जीविताला धोका असल्याची एक मोठी बातमी आलेली दिसते आपल्याला. आता राहुल गांधींच्या जीविताला धोका म्हणजे नक्की काय आणि राहुल गांधींना ही थ्रेट कुठून येत आहेत, कोण त्यांना त्यांच्या जीविताला धोका निर्माण करू शकतं आणि असं केल्यामुळं कोणाला फायदा होणार आहे आणि कोण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पुढं सरसावेल, याच विषयावरती आपल्याला पुढच्या 5 मिनिटात बोलायचं आहे. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय आणि आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काँग्रेसचे नेते राहुल गांधी, खरं तर गांधी घराण्यावरती पहिल्यापासूनच या सगळ्या गोष्टींचा एक वेगळाच त्यांच्यावरती संक्रांत कायमच आलेली असते. जर आपण महात्मा गांधींपासून विचार केला तर महात्मा गांधींना सुद्धा नथुराम गोडसे या माणसानं महात्मा गांधींना गोळ्या घातल्या होत्या. त्याच्यानंतर नथुराम गोडसेला फाशी देखील झाली. पहिली सुरुवात ही महात्मा गांधींपासून झाली, कारण ते अहिंसावादी होते. त्यांना हिंसा पटत नव्हती, हिंसा ते करत नव्हते. त्याच सगळ्या गोष्टींमध्ये महात्मा गांधींची हत्या झाली किंवा करण्यात आली. त्याच्यानंतर इंदिरा गांधींची सुद्धा हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर राजीव गांधींची सुद्धा हत्या करण्यात आली. कारण ह्या या लोकांनी त्या त्या वेळेला खूप मोठा आमूलाग्र बदल घडवण्याचा प्रयत्न केला होता आणि याला वेगवेगळी कारणं त्यांच्या हत्येला. तसं कोणी एका व्यक्तीकडून घडवून आणलेलं नव्हतं. जसं की इंदिरा गांधींना शीख समाजाकडून ज्यावेळेस थ्रेट होता, परंतु इंदिरा गांधी त्यावेळेस असं बोलल्या की मला कुठल्याही 1-2 लोकांसाठी मी कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही धर्माला मी टार्गेट करणार नाही. हाच त्यांचा निर्णय चुकला आणि इंदिरा गांधी आपल्या जीवाला मुकल्या. त्याच्यानंतर राजीव गांधींचं सुद्धा तेच झालं. राजीव गांधींच्या बाबतीत सुद्धा त्याच गोष्टी घडल्या. सो त्याच्यामुळं, कारण राजीव गांधींनी जे काही बहुमत मिळवलेलं होतं ते 404 जागांचं बहुमत होतं आणि इतकं बहुमत ज्या व्यक्तीला मिळालं त्या व्यक्तीला म्हणजे आपण जे बघतोच ना की काय ते विषय त्याच्यानंतर झाला. पण ते काही झालं ते झालंच. पण आत्ता राहुल गांधींना हे थ्रेट का येत आहेत किंवा राहुल गांधींना जीव मारण्याची धमकी कोण देत आहे? तर राहुल गांधी हे एक आमूलाग्र बदल घडवण्याच्या बाबतीत सध्या अग्रेसर आहेत. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांचा काहीही करिश्मा दिसला नाही. त्यावेळेस त्यांना पप्पू वगैरे म्हणून हिनवण्यात आलं आणि कदाचित त्यांची त्यावेळेस मेंटॅलिटी सुद्धा तशी होती. 2019ला सुद्धा थोड्या 8-10 काँग्रेसच्या जागा वाढल्या, 52 वरती काँग्रेस पोहोचली. पण 2024ला मात्र राहुल गांधींनी एक वनवा पेटवला, ती म्हणजे भारत जोडो यात्रा. भारत जोडो यात्रा त्यांनी काढली आणि त्याचा नक्कीच त्यांना फायदा झाला. महाराष्ट्रात ज्या काँग्रेसचा एकही खासदार नव्हता, त्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसनं 13 + 1 अपक्ष तोही काँग्रेसचाच होता, असे 14 खासदार महाराष्ट्रामधून निवडून आले. हा आमूलाग्र बदल होता, क्रांती होती खरं तर महाराष्ट्राबाबतीत. कारण ज्या महायुतीला 45 प्लसकडे जायचं होतं, त्यांना रोखलं होतं ते काँग्रेसने. सगळ्यात जास्त जागा काँग्रेसच्या आल्या होत्या. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी शरद पवारांच्या म्हणजे महाविकास आघाडीतले. तर या सगळ्याचा करिश्मा, या सगळ्याचा पगडा हा राहुल गांधींवरतीच होता. याचं सगळ्याचं श्रेय राहुल गांधींना जात होतं, कारण त्यांनी घेतलेली मेहनत ही खूप होती. कारण जवळजवळ त्यांनी बऱ्यापैकी 99 जागा आणि एक अपक्ष म्हणजे 100 जागांचं त्यांचं गणित त्या ठिकाणी जुळवून आणलं होतं. आणि बाकी सुद्धा पक्षांनी चांगला सपोर्ट केल्यामुळं महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि पूर्ण भारतामध्ये इंडिया आघाडी या सगळ्यांचा तिथं खूप चांगला एक बलबेला झाला. पण राहुल गांधींनी जसं काही त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळालं, तेव्हापासून राहुल गांधींनी ज्या पण काही गोष्टी करायला सुरुवात केली, याच्यामुळं मोदी आणि त्यांचं भाजप यांचे जे काही त्यांना वाटलं होतं की आम्हाला कोणच कधीच प्रतिस्पर्धी येणार नाही, आमच्या सिंहासनाला कधीही धक्का लागणार नाही, परंतु त्यांचं सिंहासन आता डौलात असं डुलतंय. त्याला कारण एक, ते म्हणजे राहुल गांधी. राहुल गांधींनी सध्या ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशनचा मतदान जे होतं, त्या मतदान चोरीचा जो काही घोटाळा इलेक्शन कमिशनवरती लावलेला आहे आणि इलेक्शन कमिशन याला कुठल्याही प्रकारे उत्तर देताना दिसत नाही. सो त्याच्यामुळं सध्या बिहारची जी निवडणूक येते, त्या बिहारच्या निवडणुकीमध्ये तेजस्वी यादव, जो लालू प्रसाद यादव यांचा पक्ष आहे, त्यांचा तो तेजस्वी यादव आणि राहुल गांधींची काँग्रेस यांना ज्या पद्धतीनं आता तिथं बहुमत मिळेल किंवा ज्या पद्धतीनं बिहारची लोकं पेटून उठलेली, कारण बिहारमध्ये जर वेगळं काही चित्र झालं, भाजपची हार झाली, तर कदाचित केंद्रातल्या सत्तेला सुद्धा भाजपच्या सुरुंग लागू शकतो. आणि या सगळ्या गोष्टींना कुठेतरी समजून घेण्यासाठी, या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून राहुल गांधींची हत्या करता येते का, राहुल गांधींना संपवता येतंय का? असा नपुंसक विचार करणारी काही लोकं आहेत. खरं तर याला विचाराला विचाराने उत्तर द्यायचं असतं. अशा कुठल्याही प्रकारे थ्रेट्स देऊन किंवा धमक्या देऊन किंवा काय करून, आणि ही सगळी जबाबदारी सरकारची राहते. एका विरोधी पक्षनेत्याला काही सिक्युरिटी पाहिजे आणि ज्याला थ्रेट येतात त्याला तर काय पाहिजे? कारण त्यांनी जे काही तयार केलं, जे काही वातावरण तयार केलेलं आहे, आता ह्या वातावरणाला कुठल्याही प्रकारे भाजपचं नेरेटिव्ह त्याला तोडू शकत नाही. आता ही क्रांती राहुल गांधींना पंतप्रधानच पदावरती बसूनच शांत बसेल असं कुठेतरी वातावरण संपूर्ण देशामध्ये झालेलं आहे. आणि ही हवा चांगल्या पद्धतीने देशामध्ये झाल्यामुळं राहुल गांधींच्या जीविताला धोका होणं साहजिकच आहे. कारण त्यांच्या वकिलानं कोर्टामध्ये तशा पद्धतीनं हे पत्र दिलेलं आहे की अशा अशा पद्धतीनं राहुल गांधींना धमक्या वगैरे येत आहेत. तुम्हाला काय वाटतं, खरंच राहुल गांधींच्या जीवाला धोका असू शकतो आणि या जीविताच्या धोक्याच्या भीतीनं राहुल गांधी बाहेर पडणार नाहीत का? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.